आज या ठिकाणी स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर शंकर धपाटे साहेब यांच्यासोबत सिटी स्कॅन मशीनबाबत चर्चा झाली. चर्चा झाल्यानंतर त्यांनी यापूर्वी मशीन बंद पडल्यानंतर अनेक प्रयत्न करून ती मशीन चालू केली, परंतु सध्या ही मशीन बंद झालेली आहे. नवीन मशीनचा प्रस्ताव मंजूर होऊन तो मशीन आलेला आहे, त्याचं सध्या काम चालू आहे. धपाटे सरांना चर्चा केल्यानंतर त्यांनी जे आहे की अंबाजोगाई शहरामध्ये जे नागरिकांची जी गैरसोय होत आहे त्या गैरसोयीबद्दल त्यांना चर्चा केल्यानंतर त्यांनी सांगितलं की लवकरात लवकर या ठिकाणी चालू करील. यापूर्वी धपाटे सरांना चर्चा करून या ठिकाणचे नळ जे बंद होते शासकीय रुग्णालयातील त्यांना टाकल्यानंतर नळाचं चालू झालं. सुलभ शौचालयामध्ये अस्वच्छता होती ती सुरू झाली. डॉक्टर आल्यानंतर जे राऊंडला जे आहेत ज्यावेळेस ओ पी डीमध्ये येतात त्यावेळेस रुग्णांची गैरसोय होऊ नये म्हणून त्या ठिकाणी ते स्वतः या ठिकाणी राऊंड करतात. त्याच दवाखान्यामध्ये सर्व ठिकाणी स्वच्छता कशी राहील आणि नागरिकांना आणि रुग्णांना सेवा कशी देता येईल असं ते सातत्यानं प्रयत्न करत आहात. त्यांनी आम्हाला आवर्जून आज या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे की दोन महिन्यामध्ये आपण या ठिकाणी सिटी स्कॅन मशीनचं काम चालू करू आणि पूर्ववत सिटी स्कॅन मशीन रुग्णांच्या ना रुग्णांना व रुग्णांच्या नातेवाईकांना या ठिकाणी त्याचा फायदा होईल यासाठी प्रयत्न करेल. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आम्ही सरकारी दवाखाना स्वामी ग्रामीण निवृत्त तीर्थ येथे अ, डीन साहेब यांना आम्ही नि निवेदन दिले की सिटी कॅन्स बंद आहे, तर जी गरीब लो जी गरीब जनता आहे, गरीब लोक आहे नु- अ, रुग्णालय, तर ह्यांची जी सोय होण्यासाठी अ, आम्ही प्रयत्न जनतेसाठी आवाज उठीत आहे. आणि नेहमी की शंकर सर धपाटे ही बी अम, तेव्हापासून आले तर रुग्णालयाची चांगली अ, देखरेख करून त्यांच्या देखरेखाखाली चांगली सोय के- केलेली आहे. अ, यामुळे समाजवादी पार्टी त्यांचे हे अ, धन्यवाद मानते. जय हिंद.